Welcome to our channel Career Making Guidance. महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी आणि पालकांना आज सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या संध्याकाळी पाच वाजता सात वाजता आपल्या सर्वांना महाराष्ट्र राज्यातील C E T cell M B B S B D एसच्या दुसऱ्या राऊंडचं शेड्यूल नोटीस नंबर सोळा नीट यू जी दोन हजार पंचवीस सोळा नऊ दोन हजार पंचवीसला हे पब्लिश झालेलं आहे. आता दुसऱ्या राऊंडसाठी सर्वात महत्त्वाचा टॉपिक असा राहील की पहिल्या राऊंडमध्ये M B B S B D एसच्या अगोदर आपल्याला रजिस्ट्रेशन करण्यासाठी संधी उपलब्ध होती, परंतु आता सेकंड राऊंडला महाराष्ट्र राज्यामध्ये नवीन रजिस्ट्रेशन करता येत नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आजपर्यंत रजिस्ट्रेशन केलेलं नाही अशा विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन करता येत नाही. ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्यांदा रजिस्ट्रेशन केलेलं होतं M B B S B D एसच्या शेड्यूलच्या अगोदर, अशा सर्वांसाठी फक्त चॉईस फिलिंग किंवा ऑप्शन फॉर्म फिलिंग करायचं आहे. <clears throat> त्यासाठी पब्लिकेशन ऑफ सीट मॅट्रिक्स आपण म्हणतो. सीट मॅट्रिक्स म्हणजे कॅटेगरी वाईज सीट डिस्ट्रीब्युशन. कॅटेगरीनुसार आपल्या कॅटेगरीला प्रत्येक कॉलेजमध्ये महाराष्ट्र राज्यामधील एम बी बी एस आणि बी डी एसच्या गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटमधल्या पंच्याऐंशी टक्के सीट्ससाठी किती सीट्स उपलब्ध आहेत आणि किती सीट व्हेकंट आहेत आणि किती सीट आपल्याला जॉईन झालेले आहेत याच्या संदर्भातला लेखाजोखा कोणत्याही राऊंडच्या अगोदर येतो, त्याला आपण सीट मॅट्रिक्स म्हणतो. आणि ते सीट मॅट्रिक्स आपल्याला एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला संध्याकाळी डिक्लेअर होणार आहे. Online form filling, option form filling किंवा ऑप्शन किंवा प्रेफरन्सेस फॉर्म फिलिंग असं म्हणूया किंवा चॉईस फिलिंग असं म्हणूया, हे आपण वीस सप्टेंबरपासून ते बावीस सप्टेंबरच्या संध्याकाळी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत, म्हणजेच याचा अर्थ असा की आपल्याला तीन दिवस चॉईस फिलिंगसाठी संधी उपलब्ध आहे. रिझल्ट आपल्याला मात्र तेवीस तारखेचा सोडून चोवीस तारखेला रिझल्ट आहे आणि फिजिकल जॉईनिंग किंवा रिपोर्टिंग आणि filling of status retention form with all original documents and requisite fee of demand draft <clears throat> जो तारीख आहे ती आपल्याला पंचवीस तारखेपासून ते एकोणतीस तारखेपर्यंत जवळपास पाच दिवस आपल्याला साडेपाच वाजेपर्यंत आपल्याला कॉलेजवरती जाऊन रिपोर्टिंग करायचं. एकंदरीत दुसऱ्या राऊंडच्या शेड्यूलच्या संदर्भामध्ये एकोणीस तारखेला सीट मॅट्रिक्स येईल आणि वीस तारखेपासून बावीस तारखेपर्यंत आपल्याला चॉईस फिलिंग करायची आणि पंचवीस ते एकोणतीस पर्यंत आपल्याला जॉईनिंगसाठी रिपोर्ट जॉईनिंगसाठी आहे. त्यानंतरचं शेड्यूल जे आहे ते मात्र परत डिक्लेअर केले जाईल. तोपर्यंत आपल्या सर्वांना महत्त्वाचा टॉपिक या अनुषंगानं सेकंड राऊंडमध्ये M B B S B D एसच्या सेकंड राऊंडच्या मध्ये कोण पार्टिसिपेट करू शकतो या संदर्भातला आपण थोडीशी चर्चा करूया. बऱ्याच वेळा काय होतं की ज्या विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंगच केलेली नाही असे विद्यार्थी सुद्धा या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करता येऊ शकतात. ज्या पहिल्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करून एखादं सीट काहीच मिळालं नाही तरी सुद्धा सेकंड राऊंडमध्ये आपल्याला चॉईस फिलिंग करून आपल्याला जास्तीत जास्त चॉईस फिलिंग करता येऊ शकते. पहिल्या राऊंडमध्ये एखाद्या विद्यार्थ्याला चॉईस फिलिंग केल्यानंतर एखादं कॉलेज मिळालेलं असेल तरी सुद्धा आणि त्यांनी फ्री एक्झिटमधून सोडून दिलेलं असेल तरी सुद्धा तुम्हाला सेकंड राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करता येऊ शकते. पहिल्या राऊंडमध्ये तुम्हाला एखादं कॉलेज मिळालेलं असेल आणि ते जॉईन केलेलं असेल, म्हणजे ॲडमि ॲडमिशन घेतलेलं असेल आणि स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरलेला नसेल तरी तरी सुद्धा तुम्हाला महाराष्ट्र राज्यामधल्या ह्या आत्ताच्या दुसऱ्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करता येणार आहे. चॉईस फिलिंग कुणाला करता येणार नाही? ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये एखादं कॉलेज एमबीबीएस किंवा bds मिळालेलं असेल आणि त्या ठिकाणी जाऊन ॲडमिशन घेतलंय आणि स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरलेला आहे, याचा अर्थ असा की ते कॉलेज तुमचं फायनल झालेलं आहे. अशा सर्व विद्यार्थ्यांना ज्यांनी स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून दिलेला आहे अशा विद्यार्थ्यांना सेकंड राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करता येणार नाही. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र सीईटी सेलमध्ये बीएमएसमध्ये एखादं कॉलेज अलॉट झालेलं असेल आणि त्या ठिकाणी ॲडमिशन घेतलेलं असेल तरी सुद्धा तुम्हाला चॉईस फिलिंग ह्या राऊंडमध्ये एमबीबीएस bds दुसऱ्या राऊंडमध्ये करता येणार आहे. त्याचबरोबर MCC ऑल इंडिया कोट्याच्या एमबीबीएस bds एम्स जिपमरपासून ते डीम पर्यंत आणि ऑल इंडिया कोट्याच्या गव्हर्नमेंटमध्ये जरी ॲडमिशन घेतलेलं असेल तरी सुद्धा सेकंड राऊंडमध्ये तुम्हाला चॉईस फिलिंग करता किंवा preferences form filling, option form filling करता येऊ शकणार आहे. मात्र इथून पुढे सेकंड राऊंडमध्ये सर्वात महत्त्वाचा टॉपिक तुमच्यासाठी असतो चॉईस फिलिंग करताना ज्या विद्यार्थ्यांना आजपर्यंत एखादं कॉलेज मिळालेलं असेल आणि त्या ठिकाणी तुम्ही जॉईन केलेलं असेल तर चॉईस फिलिंग करताना मिनिमम चॉईसेस द्या की ज्या ठिकाणी आपण ॲडमिशन मिळाल्यास जावंच लागेल अशाच कंडिशनमध्ये करा. ज्या ठिकाणी मी जाणार नाही अशा सिच्युएशनमध्ये फर्स्ट राऊंडला आपण चॉईस फिलिंग केलं तर चालत होतं, कारण पहिल्या राऊंडला फ्री एक्झिट होती. परंतु दुसऱ्या राऊंडमध्ये जर कॉलेज अलॉट झालं आणि ते तुम्ही ॲडमिशन नाही घेतलं तर तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडणार आहे आणि तुम्हाला थर्ड राऊंडला चॉईस फिलिंग करता येणार नाही. त्याचबरोबर त्याच्याबरोबर एक डिस्क्लेमर देणार आहे की महाराष्ट्र राज्यातल्या फर्स्ट राऊंडच्या अगोदर आणि मॉपअप राऊंड किंवा तिसऱ्या राऊंडच्या अगोदर आपल्याला नवीन रजिस्ट्रेशन करता येणार आहे. त्यामुळे सेकंड राऊंडमध्ये जर तुम्हाला एखादं कॉलेज मिळालं असेल आणि तुम्ही तर घेतलं नाही तर प्रोसेसच्या बाहेर पडता, परंतु तिसऱ्या राऊंडला परत फ्रेश रजिस्ट्रेशन करून आपल्याला ज्यांनी आजपर्यंत रजिस्ट्रेशन केलेलं नाही अशा विद्यार्थ्यांबरोबर तुम्ही परत परत एकदा एंट्री करता येऊ शकणार आहे. मात्र दुसऱ्या राऊंडमध्ये मात्र एखादं कॉलेज मिळाल्यानंतर शंभर टक्के घेणं बंधनकारक आहे. कदाचित पहिल्या राऊंडमध्ये एखादं कॉलेज मिळालेलं असेल आणि तुम्ही ॲडमिशन घेतलेलं असेल आणि बेटरमेंट नंतर जर दुसऱ्या कॉलेज दुसऱ्या राऊंडमध्ये एखादं दुसरं कॉलेज जर तुम्हाला मिळालेलं असेल आणि ते तुम्ही जॉईन करणं बंधनकारक आहे. कदाचित मला आता दुसरं मिळालेलं कॉलेज हे चांगलं नाही, माझं पहिलंच कॉलेज चांगलं आहे, अशी सिच्युएशन चालत नाही. ज्या स्थितीला ज्या क्षणाला तुम्हाला दुसऱ्या राऊंडमध्ये कॉलेज एखादं मिळत असतं त्या क्षणाला तुमच्या सीईटी सेलच्या एमबीबीएस bds पहिल्या राऊंडमध्ये घेतलेलं कॉलेज हे शंभर टक्के गेलेलं असतं आणि त्या ठिकाणी ते दुसऱ्याला अलॉट झालेलं असतं. परंतु मात्र तुम्ही बीएमएसमध्ये एखादं कॉलेज घेतलेलं असेल आणि तुम्हाला ज्या मितीला महाराष्ट्र राज्यामध्ये एखादं एमबीबीएसचं कॉलेज किंवा bds चं कॉलेज मिळालं तर मात्र तिकडलं कॉलेज आपल्याला राजीनामा द्यावा लागतो, ते आपोआप जात नाही. फक्त सीईटी सेलच्या एमबीबीएस bds च्या ग्रुपमधलं कॉलेज जर अपग्रेड झालं तर मात्र पाठीमागचं कॉलेज गेलेलं असतं. मात्र बीएमएसमध्ये ऍडमिशन घेतलेलं असेल आणि आता जर तुम्हाला एमबीबीएस किंवा bds मध्ये एखादं कॉलेज सेकंड राऊंडमध्ये मिळालं तर मात्र अपग्रेड म्हणता येणार नाही, त्याला न्यू अलॉटमेंट म्हणता येईल. आणि <clears throat> CET सेलच्या दुसऱ्या ग्रुपमध्ये बीएमएस बीएमएस बी एस एस चार राऊंडमध्ये पहिल्या राऊंडमध्ये ज्यांनी रिपोर्टिंग केलेलं आहे म्हणजे जॉईन केलेलं आहे ते कॉलेज सोडण्यासाठी कॉलेजवरती जाऊन तुम्हाला राजीनामा पत्र द्यावं लागेल आणि ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि डिमांड ड्राफ्ट फीस घेऊन आपल्याला या कॉलेजवरती दुसऱ्या राऊंडमध्ये मिळालेल्या कॉलेजला विहित वेळेमध्ये म्हणजेच एकोणतीस तारखेच्या सप्टेंबरच्या संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत देणं गरजेचं आहे. एकंदरीत सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये देण्याचा आपण प्रयत्न केला. कदाचित याच्या व्यतिरिक्त तुमचे काही वेगळे प्रश्न असू शकतील तर तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मांडा, शंभर टक्के तुम्ही त्याला देण्याचा प्रयत्न व्हिडिओच्या माध्यमातून करेल. ज्या विद्यार्थ्यांना मार्क्स मिळणार नाहीत असं वाटतंय अशा विद्यार्थ्यांना all India quota, institution quota, त्याचबरोबर अदर स्टेट्समधील B M S, M B B S, N R I quota, management quota या सर्वमधील मार्गदर्शनच्या सिरीज आमचे चालूच आहे. यासाठी जर आपल्याला यायचं असेल तर आपल्या पर्सनल पेड सर्व्हिसेसमध्ये तुम्ही येऊ शकता. एवढंच या निमित्तानं सांगून हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.